या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम व नागरिकांना सेवा देण्याचा त्या ठिकाणी एक निर्धार धरून आम्ही शिवसेनेतर्फे त्या ठिकाणी ढोक महाराजाचं कीर्तन सोहळा व त्या ठिकाणी रक्तदान शिबिर व त्या ठिकाणी आरोग्य शिबिर, लाडकी बहीण योजनाचे फॉर्म असतील, आमचे शिवसेना सदस्य नोंदणीचे फॉर्म असतील, असे विविध कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी ठेवलेले आहे. त्याबद्दल आजच्या या पत्रकार परिषदमध्ये आमचे मार्गदर्शक माननीय जिल्हा प्रमुख आपल्याला सविस्तर माहिती देतील. जिल्हा प्रमुख साहेब सविस्तर.
आपल्या नांदेडचे शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर पाटील यांचा वाढदिवस येत्या एक ऑगस्टला होणार आहे. त्या निमित्तानं आपण इथं पत्रकार परिषद घेत आहोत. बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त कुठलाही बडेजावपणा न करता किंवा कुठलंही असं ढोलताशा न वाजवता मागच्या महिन्यात झालेली आषाढी आणि येणारा श्रावण मास त्याच्या दरम्यान आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीनुसार एक हिंदू संस्कृतीनुसार एक धार्मिक असं वातावरण असतं. हे सर्व बघून आनंदरावजी आणि आमच्या सर्व इथं बसलेल्या पदाधिकाऱ्यांनी असं ठरवलंय की एक ऑगस्टला आपण आदरणीय कीर्तनकार अमप रामराव ढोक महाराजांच्या एक तारखेला आपण कीर्तन घेत आहोत. या कीर्तनासोबतच असे विविध असे कार्यक्रम त्या दिवशी आपल्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्याच्या वतीनं आपण तिथं घेत आहोत. त्यामध्ये सांगण्यासारखं म्हटलं तर महिला आघाडीच्या वतीनं त्याच मातोश्री हा कार्यक्रम आपला मातोश्री मंगल कार्यालयात होणार आहे. या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन हे आपल्या शहराचे शहर प्रमुख दुर्जेश यादव, नांदेड दक्षिणचे तालुका प्रमुख उद्धवजी शिंदे आणि दुसरे तालुका प्रमुख अशोक मोरे आणि शहर प्रमुख सुहास खराने यांनी याचं नियोजन केलेलं आहे. माझ्यानंतर ते आपल्याला या कार्यक्रमाचं सविस्तर असं निवेदन आपल्यापाशी करणारच आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे हे रांगोळीची स्पर्धा ज्या महिलांनी ठेवलेली याच्यात सुद्धा महिलांना वाव भेटावा, माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो महिला सक्षमीकरणासाठी आज जे धोरण अवलंबले, महत्वाकांक्षी अशा योजना आखत आहे, त्याच अंग अनुषंगाने नांदेडच्या महिला आघाडीने सुद्धा रांगोळीची स्पर्धा ठेवलेली आहे. मोठ्या प्रमाणावर स्पर्धा होणार आहे. रांगोळीची स्पर्धा म्हणजे अशी थोडक्यात नाही आहे, ती पूर्ण जिल्हाभर ती होणार आहे. त्याच्यातही विविध प्रकारचे आपण तीन चार पारितोषिक सुद्धा देणार आहोत. हे रांगोळी स्पर्धा ठेवत असतानाच तिथेच परत आपण जे माननीय मुख्यमंत्र्यांच्या संकल्पनेतून निघाली मुख्यमंत्री माझी ले लाडकी बहीण या योजनेचा सुद्धा तिथं आपण कॅम्प घेणार आहोत. असे विविध कार्यक्रम तिथं आखलेले आहेत. ते मी आपल्याला विनंती करतो की आपण या सर्व कार्यक्रमांचं रूपरेषा आपण ऐकून घ्यावी आणि आपल्या प्रसिद्धी पत्रकात ते आपल्या पत्रकात ते प्रसिद्धी करावी एवढंच बोलतो आणि मी थांबतो. यानंतर सविस्तर या कार्यक्रमाच्या निवेदनासाठी मी तुलजेश यादवांना सांगतो की आपण ते पुढील कार्यक्रम सविस्तर असे सांगा.
कार्यक्रमाचं स्वरूप असं आहे की आमच्या शिवसेना पक्षाचे सचिव या ठिकाणी आमचे मोरे साहेब या ठिकाणी येणार आहेत. या कार्यक्रमाला सर्व कार्यक्रमाला उपस्थित आमचे मार्गदर्शक हेमंतभाऊ पाटील, आमदार व जिल्ह्यातील आमदार महायुतीचे सर्वच घटक पक्षाचे असो सर्वच वरिष्ठ पदाधिकारी अशोकराव चव्हाण साहेब असतील, प्रताप पाटील चिखलीकर साहेब असतील, सर्वांनाच या ठिकाणाचे निमंत्रण आम्ही दिलेलो आहोत. ते या कार्यक्रमालाही आवर्जून उपस्थित राहतील असं त्यांनी या ठिकाणी निरोप दिलेला आहे. आमचे संपर्क प्रमुख आनंदरावजी जाधव साहेब ही या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला पत्रिका जी दिलेली आहे त्याच्यामध्ये सर्वच लोक या ठिकाणी हजर राहणार आहेत. या कार्यक्रमाचा स्वरूप असा आहे की शिवसेना नांदेड दक्षिण तर्फे हा कार्यक्रम कीर्तन सोहळा या ठिकाणी ठेवलेला आहे. रांगोळी स्पर्धा ही महिला आघाडी जिल्हा प्रमुख आमच्या वनमालाताई राठोड व गीताताई पुरोहित यांच्यातर्फे रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. रक्तदान शिबिराचं आयोजन आमचे युवा सेनेचे जिल्हा प्रमुख अमोदजी साबळे यांच्याकडून रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी ठेवलेलं आहे. वैद्यकीय मदत कक्षाचे आमचे सर्व पदाधिकारी आहेत, जसे की आमचे गीते साहेब जिल्हा प्रमुख आहेत, शहर अध्यक्ष बागडेजी आहेत, आमचे जिल्हा प्रमुख महिला आघाडीच्या स्नेहलता पाटील पाटीलताई आहे, यांच्याकडून त्या ठिकाणी आरोग्य शिबिराचंही आयोजन म्हणजे एक सांस्कृतिक आणि लोकांना सेवा देणारा कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आयोजन केलं आहे. लोकांना सेवा कशी भेटावी, मुख्यमंत्री ज्याचं आमचं शिवसेनेचं धोरण आहे की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या धोरणावर हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. त्याच्यामुळे सर्वांनी आमच्या पत्रकार बंधूंनाही मी सर्वांना विनंती करतो की आमच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाला आम्ही आपल्या प्रसार माध्यमातून आपण प्रसिद्धी द्यावी आणि आम्हाला त्या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपला आशीर्वाद द्यावा या ठिकाणी मी अशी विनंती करतो.
होतात. यासाठी आम्ही आहे ना महिलांसाठी रांगोळी स्पर्धा ठेवलेली. महिलांसाठी प- महिलांसाठी रांगोळी स्पर्धा ठेवली. प्रथम पारितोषिक महिलांसाठी अ- अकरा हजार एकशे अकरा रुपये, द्वितीय पारितोषिक अ, महिलांसाठी सात हजार सातशे सत्ता सत्याहत्तर रुपये, तृतीय पा- पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न. हे आम्ही माननीय आमचे लाडके जिल्हा प्रमुख आनंदराव बोंढारकर यांच्या वाढदिवसानिमित्त ठेवलेले. आयोजक आमचा जिल्हा प्रमुख गीताताई पुरोहित, अ, तालुका प्रमुख स्नेहाताई पाटील आणि शहर प्रमुख लक्ष्मीताई दुधे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम होत आहे जिल्हा अ, रांगोळी स्पर्धेचा.